ज्या भगवंताच्या आरत्या करतात ना, असं जाऊन 10-15 मिनिटं आईबापाची आरती करा, बोला त्यांचे काय काय चांगलं केलंय, डसा डसा रडायला लागतील रे ते, डसा डसा रडायला लागतील. नवरा खुश नाहीये बायकोवर किंवा बायको खुश नाही नवऱ्यावर, तर असे लोक प्राण आहे. भगवंताने तुला आणलं यार, तुझ्यामुळं तूच लक्ष्मी आहे, तू आल्यापासूनच माझ्या घरी आहे ना, बास सगळं सुख भेटू राहिले. पतिदेव तुमच्यासारख्या जगात पतिदेव नाहीत मला, किती प्रेम करताय माझ्यावर, किती जीव लावताय मला. चला तुम्ही एवढं काबाड कष्ट करता, आईची सेवा, बापाची सेवा, माझ्या पोराची सेवा. प्रेम स्वातंत्र्यात खरं प्रेम आहे. जो म्हणतो ना खरं सांग माझ्यावर प्रेम आहे का नाही, व्हॉट्सअप फेसबुकला पाहतोय आणि ते तडफडतायत रे, तडफडतायत. विसरून गेलो आपण त्यांची माया. ज्या आईने 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवलंय. आई वडिलाची काळजी घेतली पाहिजे, घेतली पाहिजे का नाही? ज्यांनी आपल्याला शरीर दिलंय त्यांची काळजी घेतली पाहिजे, फार महत्वाची गोष्ट आहे. त्यांनी आपल्याला शरीर दिलंय, आपण त्यांची काळजी घ्या. लहानपणी त्यांनी आपल्याला मोठं केलंय, आपण त्यांची काळजी नाही घेतली तर कोण घेईन? आपल्या ताकद आली, त्यांचं शरीर आता कमजोर व्हायला लागलं असेल का नसेल? मग त्यांना जर तुम्ही खुश नाही ठेवू शकले तर फार मोठं पाप आहे. त्यांचं नाशवंत शरीर जन्म मृत्यू म्हातारपण आजारपण नाही वाचू शकत, पण तुम्ही त्यांचं हे जे शरीर आहे या शरीराची तरी काळजी केली पाहिजे. अन्न वस्त्र निवारा हे तुमचं कर्तव्य आहे. पालकाची भूमिका काय आहे? पालकांनी तरुणपणी त्यांचं जीवन जगले, मुलाला जन्म केले, मुलाचे लग्न लावून दिले, मुलं कामाला लागले. आता त्यांनी भगवंताच्या भक्तीला कनेक्ट व्हायला पाहिजे. पोराच्या संसारात इंटरफेअर नाही केली पाहिजे. जिथं वाटतं तुमचा सून, तुमची मुलं तुमचं ऐकतात त्यांना तुम्ही सल्ले द्या. पण वाटतं जिथं की मुलं पत्नी ऐकत नाहीयेत, आपल्यामुळं घरात क्लेश वाढ राहिलेत, तर अशा वेळेत त्यांचा संसार त्यांच्या हावली करावं. त्यांच्याच घरात आपण भगवंतला कनेक्ट होऊन आपलं जीवन जगावं. ते घरात 10 रुपये आणून 100 खर्च करतील, त्यांचं त्यांना काशी करून द्या, आपण इंटरफेअर करू. आपल्या काळात 100 रुपये लई मोठे होते, पण त्यांच्या काळात 1000 रुपये पण छोटे आहेत. हे आईबापाला कळणं गरजेचं नाही. तर सुनीला टोमणे हाणणार, नवऱ्याला चाड्या लावणार, आई सांगतीये, पोऱ्या सांगतोय, नवरा सांगतोय, या सगळे भांडणं त्यांना असतील घरात तर काही फायदा आहे का? तर पालकांनी मुलांच्या हातात संसार दिला पाहिजे, गडबड नाही राहिली पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट काय आहे? एकत्र कुटुंबात राहण्याचा प्रयत्न करा. जर पॉसिबल असेल तर मी म्हणतो एकत्र कुटुंब भगवंताला सेंटरला ठेवलं तर पॉसिबल आहे. आणि जर राहू शकत नाही तर वेगळं वेगळं राहा, रिलेशन चांगले ठेवा. जागा रोज मरण्यापेक्षा जगलं आणि मरण्याच्या अगोदर जगण्यासाठी निर्णय घ्या. मरायच्या वेळेस मरा, पण आता तर जगलं पाहिजे की नाही जगलं पाहिजे? किती दिवस ते निर्णय घोषत चालणार, किती दिवस चालणार? मग आईबाप मरायची वाट पाहतात का? मग मेल्यानंतर आम्ही नीट होऊ. अरे दडपण आहे, टेन्शन येतं, एकत्र बसा, डिस्कशन करा आणि सोल्युशन काढले पाहिजे त्याच्यातून. काय वाटतं तुम्हाला? असं कणत कुतत जगण्यात काय अर्थ नाहीये. पती पत्नी संबंध चांगले ठेवा, सुंदर ठेवा.
नाही तर बायको नवरा खुश नाही त्या बायकोवर, किंवा नवरा खुश नाहीये बायकोवर, किंवा बायको खुश नाही नवऱ्यावर, तर असे लोक प्राण्यापेक्षा थर्ड क्लासचे लोक आहेत. दोघं नवरा बायको आहेत, अर्धांगिनी आहेत ना, सगळ्यात जवळचे आहेत नाही लोक, हे दोघं एकमेकावर खुश नाही आहेत ना, तरी आडे तेडे लोक समाजासाठी काहीच करू शकत नाही. पोरासाठी, आईबापासाठी, समाजासाठी काही करू शकत, यांचं या जगात काहीच काम नाहीये. हे मेले तरी चालतील. काय वाटतं तुम्हाला? हे लोड आहेत पृथ्वीवर, पृथ्वीचं अन्न संपू राहिलेत. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पती आणि पत्नी जसे कर्मानुसार भेटलेत, गुण दुर्गुण याला अंडरस्टँड करून भगवंताला सेंटरला ठेवून संसार केला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? नवऱ्या कोण चुकन, कधी बायको कोण चुकन, तुझं कर्म आहे ते भोग, पळू नको याच्यापासून. अर्जुन पण पळत होता, पळत होता का नव्हता? किती रडत रडत कणत कणत टोमणे मारू मारू अपेक्षा कसं जीवन जगू राहिलो. कर्तृत्व सिद्ध केलं पाहिजे. Yes or no? नवऱ्याने बायकोची तारीफ करावी, डोळ्यात डोळे घाला. जसं एका प्रियकर एका प्रेयसीची तारीफ करतो ना, तसं नवऱ्याची ती एक प्रियशी पण आहे, बरोबर आहे ना? आई सगळे रोल करती, तिच्या डोळ्यात डोळे घालून तिची तारीफ केली पाहिजे. शिका कसं तारीफ करतात. शब्द निघत ना, बायको पण म्हणते गप्पा लय लाडात आले का, असं गडबड व्हायला बसली तर सांगा तिला, अगं तू घर सोडून आली, तिथं आईबापाची सेवा, भाऊची सेवा केली, इथं आली तू माझी सेवा, माझ्या मुलाची सेवा, माझ्या आईबापाची सेवा, सगळ्यात अगोदर उठती, राबती, संध्याकाळी लेट झोपती, रडती, दुखतंय पोरं, मी ढराढर झोपतो. खरंच भगवंताचे यार, कुठले भगवंताला कोणत्या शुद्धीत होते भगवंत की त्यांनी तुझ्यासारखी पत्नी, अशी पण तारीफ ना करू की बायको रागीन, तिला वाटून तारीफ करते कशी देव राहिला नवरा मला. <laughs> हा खरंच मला असं वाटतं या जगातली सगळ्यात सुंदर पत्नी म्हणून भगवंताने तुला आणलं यार, तुझ्यामुळं तूच लक्ष्मी आहे, तू आल्यापासूनच माझ्या घरी आहे ना, बास सगळं सुख भेटू राहिले. जरी बिचारीमुळं काही दुःख घडलं असेल तरी तिच्यातले चांगले गुण पहा, ग्रॅटिट्यूड पहा. सांगा तुझ्या पायामुळं माझ्या घरी आनंद येऊ राहिलाय, संपत्ती येऊ राहिली. सांगा त्या लक्ष्मीला. रडायला लागन, रडायला रडायला लागन. बघा एवढं एवढं करून बघा, ती बाई काय म्हणणार माहितीये का, साला सात जन्मी हाच नवरा पाहिजे मला, साथ द्यायला तयार आहे. नाही तर आत्ताच्या काहीच्या बायका आहे ना, आई बापाला म्हणतात कुठून दिला हा मुर्दा, तुम्हाला सांगत होते या संग लग्न करून देऊ नका माझं, ती रडती आणि हा म्हणतो मी मर्द आहे. हॅट, तू मर्द आहे कसला, तुझी बायको तुला इज्जत देत नाही. बायकोला इज्जत देण्यासाठी काय पाहिजे? करतो तो पार केला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला? बायकोची तारीफ करा. कोण कोण करणार जाऊन घरी? मी तर करणार आहे बुवा, आपण हात केला बुवा, लगेच केला हो, तीच सगळं सांभाळते का नाही? कर ना तारीफ. देवाची तारीफ करतात ना, आरत्या बिरत्या म्हणतात का नाही? लक्ष्मीची तारीफ, हनुमानाची तारीफ, कोणाकोणाच्या आरत्या करू करू फार फुल एक एक तास पायाला मुंग्या येईपर्यंत आरत्या करतात. ही झाली काही, ही झाली काही.
घरच्याची आरती करा पहिली, ज्यांच्या शरीरात त्यांची आरती करा. नुसतं ववाळता ववाळता तारीफ ववाळता नाही ना, ओवाळलं ना तुम्ही आतापर्यंत, ओवाळताना म्हणायचं पतिदेव तुमच्यासारख्या जगात पतिदेव नाहीत मला, किती प्रेम करताय माझ्यावर, किती जीव लावताय मला, चला तुम्ही एवढं काबाड कष्ट करता, आईची सेवा, बापाची सेवा, माझ्या पोराची सेवा, माझं फेशियल किट, माझे कपडे, माझी साडी, माझा ड्रेस, तुमच्यासारखे पतिदेव ह्या जगात कुणाला नाही भेटले. हळू साखर खाऊ घाल. जो नवरा आहे ना, बीर दारूची नशा चढन त्याला. हे जे ऑप्शन बिप्शन असतं ना, हे याच्यासाठी असतं. पण आपलं हे घ्या, हां करा डोकं इकडं, हां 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 बसा गिळा. केली पाहिजे की नाही? करता इथून पुढं मिटवताना सगळे भांडणं, हां मस्त पैकी एकमेकाची तारीफ करायची, जोरदार मिठी मारायची तिला. केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? तुम्ही दोघं ओके असताल ना तर ते पोरं ओके, ते आईबाप ओके, आणि समाजात पण एक मिसाईल कायम करून जाऊ शकतात. सोडा, किती पण चुका असू द्या माफ करा तिच्या, किती पण चुका असू द्या माफ करा त्याला. हा, एक दिवस असंच मी गाडीत बसलो होतो, मी माझी बायको गॉगल लावून, समोर एक टू व्हीलरवाला आला आणि तो माझ्या बायकोकडे पाहत होता. <laughs> कविताने माझ्याकडे बघितलं, मी म्हणलं बघ बघ बघ. तो बिचारा बघत होता. नो मॅटर ह्या जगात कोण तुमच्याकडे कसं पाहते, तुम्ही जर आध्यात्मिक लेवलला हाय असताना तर तुम्हाला कुणाही कुणावर डाऊट घ्यायची गरज लागणार नाही. फ्रीडम. किती लोकांना असं वाटतं प्रेमाला स्वातंत्र्य पाहिजे? किती लोकांना वाटतं प्रेम स्वातंत्र्यात खरं प्रेम आहे? जो म्हणतो ना खरं सांग माझ्यावर प्रेम आहे का नाही, म्हण ना एकदा, एकदा I love you म्हणणं प्लीज, एकदा पुन्हा म्हणणं एकदा, हे भिकारी केलं पाहिजे ना नवरा बायकोनी. माफ करा त्यांना, माफ करा. कित्येक जन्मात वेगळे वेगळे कर्मफळ, तिच्या पण इच्छात आणि त्याच्या पण इच्छात, कधी इच्छामुळे काही चुकीचा पाऊल पडन, माफ करा ना, माफ करा. जीवनामध्ये तुमचा अधिकार नाही आहे त्या पत्नीवर, त्या पुरुषावर. कर्मफळ त्याचे पण आहेत, त्याच्या पण इच्छा आहेत आणि तुझ्या पण इच्छा आहेत, या दोघीची इच्छाचं बॅलन्स करावं. येते का लक्षात? हां, याला तर म्हणतात. नवरा कुष्ठरोगी होता आणि कुष्ठरोगी असताना नवऱ्याची इच्छा झाली की मला नगर पाहिजे, म्हणून ती घेऊन टोपलीत फिरत होती. आणि फिरून आल्यानंतर घरी गेली, रेग्युलर सारखं जेवण बिवण, नवरा काय बोला ना, जेवला पण नाही संध्याकाळी. दुसऱ्या दिवशी रात्री विचार, काय झालंय तुम्हाला? नाही बोलतच नव्हते. संध्याकाळी म्हणले, सांगा काय पाहिजे तुम्हाला, काय खटकलंय, काय चुकलंय सांगा, मी सगळं करायला तयार आहे. नाही म्हणले तू करणार नाहीस. ते म्हणले सांगा, नाही तर मी प्रतिवार्ता आधीच नाही, नवऱ्याची इच्छा पूर्ण नाही केली तर. म्हणले आपण त्या नगरातून त्या चौकात चाललो होतो ना, तिथं मी एक वेश्याला पाहिलं होतं आणि मला तिला भेटण्याची फार इच्छा झाली.
ती म्हणली एवढंच एवढंच. पण नंतर दुसरा विचार आला की माझा नवरा एवढा कुष्ठरोगी आहे, ती वेश्या एवढी सुंदर आहे, त्यांना जवळ पण तिथे येऊन देणार नाही. आणि त्यानंतर तिथून पुढं रोज सकाळी 3-3:30 वाजता उठून तिचं ते अंगण साफ करायची. असं 1.5-2 महिने टाईममध्ये सेवा करत होती. त्या वेळेला कळतच नव्हतं की राजू माझं घर झाडून कोण जाते. आणि तिने एक दिवस ठरवलं की मी आता बघणार. ती सकाळी लवकर उठून बसती आणि मग ती भेटती, का असं करतेस? मग तिने सांगितलं माझ्या नवऱ्याची अशी अशी इच्छा आहे. समजतंय तुम्हाला पतिव्रता कशाला म्हणतात, प्रेम कशाला म्हणतात? त्या व्यक्तीच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणं याला रिअल लव्ह मानतात. हा, याला तर जीवनामध्ये इच्छा तर सोडा, पण एखाद्या कोण जर बाय मिस्टेक काही चुकलं तर त्याला माफ करणं याला पण प्रेम मानतात. तर काही लोक माफ तर करतात पण जेवता खावता टोमणे आणतात. मला माहिती आहे तू हा खटकलं का मग यांचं डोकं उचकतं. काय वाटतं तुम्हाला? सगळं भूतकाळ आणतात समोर, बास रडू रडू यांचा कार्यक्रम. याचा अर्थ असा नाही आहे की चुकीच्या इच्छा कराव्या आणि पती आणि पत्नीने साथ द्यावी, असं नाही आहे. पण we are not machine, we are human. आपल्याकडून मिस्टेक होणार, मशीनसुद्धा बिघडतात. त्याच्यामुळं माफ केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे? आताच मी तशी एका प्रोग्रामला एक एक्झाम्पल सांगितलं की व्यक्तीचे 17-18 मिस कॉल पडले आणि म्हणला काय झालं? म्हणले अहो सर मला तुमचं अर्जंट बोलायचे. म्हणले काय? म्हणले मला एक सल्ला घ्यायचा आहे. म्हणलं बिझनेसचा सल्ला असेल. म्हणले मला बायकोला मारायचे. <laughs> मीच कापलो, म्हणलं बायकोला मारायचं माझा सल्ला घ्यायचा आहे? हो. म्हणले डोक्यात दगड घालणार आहे मी, दगड पण आणून ठेवला असं एक मोठा रात्री झोपल्यावर. म्हणलं काय झालं? म्हणले आमचं लग्न झाले, 2 मुलं झालेत, 7-8 वर्ष झालेत आणि आता मला उडत उडत मला एक बातमी आली की माझ्या पत्नीचं लग्नाच्या आधी एका मुलासोबत प्रेम होतं. आणि म्हणले मी आता तिच्या डोक्यात दगड घालणार, मी पण जेलमध्ये जाणार. म्हणलं पोरांचं काय होईन ते बघू त्यांचं, पण मला जायचं. आता ह्या लेवलच्या माणसाला काय समजू शकतो तुम्ही, जो जेलमध्ये जायला पण घाबरून यायला? तुम्ही भीती तरी काय दाखवून राहता त्याला, काय होणार? मी त्या संग हाडले 10 मिनटं बोललो. किती मिनटं? आज ते गुन्ह्या गोविंदाने संसार करतात एकदम जबरदस्त. आणि ते भगवान कृष्णांना कनेक्ट करून दे त्यांना 10च मिनिटात त्यांना आत्मा समजवलं. काय समजवलं? हां, ट्रॅव्हल कसा करतो, कर्मा काय असतो, इच्छा काय असतात, कसल्या इच्छामुळे कुठल्या इच्छा भोग करायला लागल्यानंतर काय परिणाम होतो, वेगळ्या वेगळ्या जीवात्म्याच्या वेगळ्या वेगळ्या इच्छा, त्याचा भोग करत असताना जे लोक एकत्र कटेक कुटुंबात आहेत त्यांना त्रास होणार का नाही होणार? त्याच्यामुळे मला असं वाटतं जीवात्म्याच्या इच्छा समजणं गरजेचं आहे. तर पती पत्नीने एकमेकाला प्रेम करणार. मुलांना पण गुण आणि दुर्गुण या दोन्ही गोष्टी अंडरस्टँड करा. आपलाच मुलगा कंटिन्यू खरा असन बरा असन गॅरंटी आहे का? तुमचं पोरगं आहे तर प्रत्येक वेळेस तुम्ही त्याचीच बाजू नका घेऊ. चेक करा समाजात ते उथळ पुथळ तर नाही करू राहिला.
केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे? नाही तर आपल्याकडे ताकद आहे, शक्ती आहे म्हणून आपलाच पोऱ्या खरा तर समाजावर अत्याचार करताना त्याचं ऐकून नाही झालं पाहिजे. समान भाव ठेवला पाहिजे. मग मुलामध्ये ते पण करा आणि मुलामध्ये चांगले गुण पहा, त्यांची तारीफ करा, आयडेंटिफाय करा, शाबासकी द्या त्यांना आणि त्यांच्या चुकाला त्यांना पनिश पण केलं पाहिजे. करा. आई बाप जातील ना सोडून जगामध्ये, कधी निघून जातील कळणार का? कधी जायचं आपल्याला माहीत आहे का? कधी केव्हा गायब होणार माहीत आहे का? मग त्या पत्नीसंग बोलायचं राहून जाईल ना, त्या मुलासंग बोलायचं राहून जाईल ना, त्या आईसंग त्या बापासंग बोलायचं राहून जाईल ना, त्या भाऊसंग बोलायचं राहून जाईल ना, त्या मित्रासंग त्याचे व्यवहार, ते दुश्मन्या संपूर्ण राहून जाईल ना. पुन्हा कधीही या शरीरा थ्रू त्यांच्या भेटीगाठी होणार, मग पस्तावा करावा लागन, ऑक्सिबोक्सी रडतान काही फायदा होणार. तर शरीर सोडण्याच्या अगोदर विचाराचे सगळे व्यवहार पूर्ण करून आपल्याला जावं लागेल, नाहीतर आपल्या पाठीमागं ते आपला पाठलाग करत राहणार, कोणीच वाचू शकत नाही. आहे का तयारी? दुश्मने संपवायची तयारी आहे का? करावं लागणार. आईबापाच्या डोळ्यात डोळे घाला, त्यांना सांगा रक्ताचं पाणी केलं, कष्ट केले, फाटके कपडे घातले, दिवस रात्र मेहनत केली, त्यांचे हात बघा उरले असतील, पाय बघा, पाया पडा त्यांच्या, मिठ्या मारा, तारीफ करा. ज्या भगवंताच्या आरत्या करतात ना, असं जाऊन 10-15 मिनिटं आईबापाची आरती करा, बोला त्यांचे काय काय चांगलं केलंय, डसा डसा रडायला लागतील रे ते, डसा डसा रडायला लागतील. कष्ट करतात ते, कष्ट करतात. मी लहान होतो तरी माझे आईबाप काम करत होते, मी मोठा झालो तरी माझे आईबाप काम करतात, माझं शिक्षण काम करतात, मी जॉब करायला लागलो काम करतात, माझं लग्न झालं तरी माझे आईबाप काम करतात, मी बाप बनलोय तरी माझे आईबाप काम करतात. आणि मी मजा मारतोय, दारू पितोय, सिगरेट पितोय, व्हॉट्सअप फेसबुकला पाहतोय आणि ते तडफडतायत रे, तडफडतायत. विसरून गेलो आपण त्यांची माया. ज्या आईने 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवले त्या आईबापाची सेवा केली पाहिजे की नाही केली पाहिजे? त्यांच्या आशीर्वादाशिवाय काही नाही भेटणार. ते कसे का वागून द्या, त्यांच्या बुद्धीने जसं वागायचे तसे वागतील, पण मला माझं कर्तव्य, आपल्याला आपले कर्तव्य पार पाडलेच. त्यांच्या आशीर्वादाची फार गरज आहे. रुसून नका बसू, भांडण नका करू. लय प्रेम असतं आईचं, प्रेम भयानक प्रेम आहे आईचं. देवापेक्षा अगोदर आईचं प्रेम आहे का नाही? आणि बापाचं प्रेम एवढं असतं, डोळ्यातले अश्रू त्याला गिळून घ्यावं लागतात. येते का लक्षात? बाप सगळीकडे आठवतो, साप निघला तर आई नाही आठवत, बाप आठवतो. काय वाटतं तुम्हाला? मोठ्या मोठ्या अडचणीचा सामना करताना बाप आठवतो. करताल का केअर त्यांची? त्यांची काळजी घेण्यासाठी पण तुम्हाला पैसे पाहिजेत. काय पाहिजे?
पैशाशिवाय ते पण खुश होणार नाही. त्याच्यामुळं पैसे कमवणं फार गरजेचं आहे. त्यानंतर चांगले पालकत्व व्हा, चांगले मूल व्हा. आई वडिलांना मरण पावलेत, कधी कधी होतं कोणी नाही आहे पेरेंटिंगमध्ये, त्याचा पण इश्यू असतो आयुष्यामध्ये. कधी नातेवाईक, शेजारी, मित्र, जनरेशन गॅप, सोशल मीडिया, या सगळ्या गोष्टीतून आपली लाईफ बॅलन्स केली पाहिजे. आपण वेळ न घालता बॅलन्स लाईफ आपल्याला जगायची आहे का तयारी? किती लोकांना वाटतं माफी मागायला मर्दांगी लागते, हिंमत लागते. हाट करायला हिंमत नाही लागत बरं का, पण माफी मागवायला हिंमत लागते. किती लोकांना वाटते सोपं नाही आहे माफ करणं. हां हां, हलकं होण्यासाठी तुम्हाला हिंमत करावं लागेल. Ungenuine respect, pure respect earn करा. भीतीपोटी तात्पुरती मदत केली म्हणून अशी रिस्पेक्ट अर्न नका करू. आणि जर प्युअर रिस्पेक्ट अर्न करायची असेल तर तुम्हाला आध्यात्मिक नॉलेज अप्लाय करून समाजात स्प्रेड करावं लागेल, तर प्युअर रिस्पेक्ट भेटू शकते. काय वाटतं तुम्हाला? प्युअर जेन्युइन रिस्पेक्ट, जे लोक आज एवढ्या दिवसापासून गेलेत तरी पण त्यांच्याबद्दल रिस्पेक्ट केली जाते. Help people to achieve material and spiritual goal. If you want to permanent respect, then help people to permanent achievement. जर तुम्हाला परमनंट रिस्पेक्ट पाहिजे असेल तर लोकांना शाश्वत आनंदाची अचिव्हमेंट करण्यासाठी मदत करा आणि तो आनंद भेटतो फक्त भगवंताची भक्ती करून, बाकी कुठलाच भेटत नाही. मी नाही म्हणत आपण गृहस्थ आश्रमात येत आपण सरेंडर फुल होऊ, प्रयत्न तर करू, केले पाहिजे की नाही केले पाहिजेत. डायरेक्ट पॉसिबल नाहीये. मग हे सगळे हा आपले एनिमी आहेत, आपले शत्रू कोण येतं? अहंकार, फसवणूक, भ्रम, अप्रामाणिकपणा, मत्सर, लोभ, द्वेष, अनैतिकता, स्वार्थ, अविश्वास आणि हिंसा हे आपले शत्रू आहेत. तर आपला फेमस डायलॉग आहे, माफ करा आणि हलके व्हा. जीवन जगताना हलके व्हा, सगळे स्वप्न पूर्ण होतील. आणि जर मरताना हलके झाले तर आत्मा आणि परमात्म्याचं मिलन होईल.